Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
राष्ट्रीय महामार्ग सहाशे बावन्न नळदुर्ग अक्कलकोट. माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आदेश दिला असताना संयुक्त मोजणी पूर्ण झाली. संयुक्त मोजणी झाल्यानंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या बाधित क्षेत्राचा संपादन प्रक्रिया करायला पाहिजे होती, परंतु राष्ट्रीय महामार्गवाले चार वर्षे झालं या ठिकाणी खोटं नाटक करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि परत आता त्यांनी त्याच प्रकारे खेळ चालू केलेला आहे आणि तो त्यांचा खेळ खतम करण्यासाठी ते जे चुकीच्या पद्धतीनं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी हे केलेलं आहे, तर त्या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी एक दिलानं एकजुटीनं नऊ तारखेला या ठिकाणी नळदुर्ग येथे रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. सर्व शेतकरी आम्ही एक आहोत, एकीचं बळ आम्ही त्या दिवशी त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही, कारण शेतकऱ्यावर फक्त अन्याय करण्याचं काम हे या ठिकाणी केलं जातोय. शेतकऱ्यांना पैसे मिळू नयेत, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसे देण्यात येऊ नयेत, या भूमिकेतून हे सर्व प्रशासकीय अधिकारी काम करताना आम्हाला पाहायला मिळत आहेत आणि त्या मी त्या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करून सर्व शेतकरी एक दिलानं एक मुखानं या ठिकाणी आम्ही हा रस्ता रोको आंदोलन अतिशय प्रचंड सर्व शेतकरी उपस्थित राहून त्या ठिकाणी करण्याचा मानस आज आम्ही या बैठकीमधून केलेला आहे. धन्यवाद. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचा भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
आज नळदुर्ग शहरामध्ये नळदुर्ग अक्कलकोट सहाशे बावन्न राष्ट्रीय महामार्ग या रोडच्या कामासंदर्भात आम्ही चार वर्षापासून लढत आहोत. याचं कोर्टाचे निकाल दोन हजार बावीसला निकाल लागलेला आहे. त्या निकालाप्रमाणे शेतकऱ्यांची मोजणी झालेली आहे, भूसंपादन झालेलं आहे आणि परवा जनहित याचिका हे आपलं कंटेंट दाखल होतं त्याचीसुद्धा तारीख संपलेली आहे. कोर्टामध्ये मान्य आहे म्हणून ह्या मोजणीचं सगळं संदर्भ दिलेला आहे. तरीसुद्धा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय सचिन ओंबासे व राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी, भूमिलेखचे अधिकारी यांनी संयुक्त बैठक घेऊन शेतकऱ्याला विश्वासात न घेता परत शेतकऱ्याची रिमोजणी करण्याचे आदेश काढलेले आहेत. या आदेशाच्या निषेधार्थ आम्ही नळदुर्ग अक्कलकोट रोडमधील सर्व शेतकरी आज शेतकरी संघटनेची मिटिंग घेऊन ह्या आदेशाचा निषेध करत आहोत व नळदुर्गमध्ये नऊ तारखेला शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही रास्ता रोको करणार आहोत. शेतकऱ्याच्या जमिनी जर असं जर बळकावत असतील तर आम्ही शेतकऱ्यांनी जाऊ कुठं? आमची उपजीविका जी आहे ती आमची शेतकरी रोडच्या कडाला एकर व दोन एकर शेती आहे, ती जर एक एक एकर शेती जर यांनी जबरदस्तीने बळकावत असतील तर आम्ही हे उपजीविकाचं साधन आम्ही गेल्यानंतर करून का खावं, याची सर्वस्वी जिम्मेदारी जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावं. ह्या रोडवरच्या शेतकऱ्यावर जो अन्याय होतो चार वर्षापासून, आता नवीन जिल्हाधिकारी आहेत, यांनी काय तर न्याय द्यायचा प्रयत्न करत असतील, पण हे सुद्धा राष्ट्रीय महामार्गाला संगनमत करून आमच्या शेतकऱ्यावर जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत, याचा तीव्र शब्दात आम्ही या संघटनेच्या मार्फत निषेध करत आहोत.
ठाकूर साहेब कुठे रे?
हा मागा
या मोरे. या.
मुलाखत
या की मोरे.
पुस्तके क्या कैसे?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.